आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
IPLच्या सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या T20 सामन्यावर ऑनलाईन जुगार खेळत आणि खेळवत असल्याची गोपनीय माहिती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली असता त्यांनी त्वरित आपल्या पथकासह ओझर येथील फूड हब या हॉटेलच्या रूम क्रमांक 303मध्ये धाड टाकत सट्टा चालविणारे भव्य चेतन दवे, जतीन नवीन शहा यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून 22,160 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत त्यांच्याविरुद्ध ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.